हॅलो गाईज, आपलं पुन्हा स्वागत आहे. कारण खूप दिवसानंतर आता व्लॉग बनवतोय आणि आज आलो होतो का मित्रांसोबत पुण्याला होतो, काम वगैरे आवरलं. आता सहा वाजले. जरा टाळा, कारण हा गप्पी मासा आहे, सॉरी हा ताप आहे. गप्पी मासे पाळा, हिवताप टाळा अशी गोष्ट आहे. पण काय आमच्या अंगाला जास्त खाज आहे, ताप सोबत घेऊन फिरायची आम्हाला सवय नाही का. तर हॅलो गाईज, आपलं पुन्हा स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे एम एस सी व्लॉगर. आणि तर मित्रांनो, हे तर आमचा प्लॅन होता की आम्ही जाणार होतो झू बघायला. आता वाजले मित्रांनो साडेपाच ते सहा आणि पाच वाजता झू बंद होतो.
साडेचार आठ
तर मित्रांनो आता साडेचार वाज तर आता आपण चाललोय झूलॉजी. तर आता आपण चाललोय, तर आपण ही पहिले हिच्या आधी बसलेलो तिघ जण एका रूम मध्ये. तर मित्रांनो अरे आणि झू होतो हा पाच वाजता बंद आणि वाजले बघा किती, मोजून वीस मिनिटं राहिले. बघू आता लाल वाघ बघायचे आमच्या भावाला. हा याचं पण नाव मयूर आहे आणि हे पाळीव प्राणी आहे, जंगली नाहीये. इकडे बघ रे, हा पण सिंह आहे, दाढी आली आता याला बोकड्यावानी. तर मित्रांनो तर रान मांजर म्हणून आहे रान. आम्हाला मित्रांनो एंट्री भेटलेली आहे. आम्ही तिघ जण एकशे वीस रुपये तिकीट. तर मित्रांनो हे बाई रान मांजर आहे आमचा. रान मांजर म्हणून मित्रांनो आम्हाला बोका दाखवलाय आणि शेकरू म्हणून उभे राहिलं कांगोरून बाई दिसतंय का? मध्ये गेलं का? चला पहिलं जनावर चांगलं दिसलंय अस्वल, ते पण लांबून. अजून पुढे बघू आता बिबट्या बिबट्या.
चलो.
एक मिनिटात आता येतोय.
नीलगिय हे कुरुंग वर्गातील भारतीय उपखंडात आढळणारे आकाराने सर्वात मोठी प्रजात होय. पूर्ण वाढ झालेले नीलगाय नर हे रंगाने निळसर करडे तर मादी व पिल्लांचा रंग पिवळसर तपकिरी असतो. लाईक करो, फॉलो करो,
सबस्क्राईब करो, इशारा कॉफी.
समझने वाले को इशारा.
भाई तुझा आमेरी जान राहिलं ना ना ओके. ये नर मादा को लुभाते हुए. मित्रांनो आजचा कंटेंट पूर्ण हा आहे, जनावर तर काय रोजच बघशाल. मित्रांनो फायनली जो क्षण आला होता, एक सिंह दुसऱ्या सिंहाला भेटायला चाललाय आणि हे त्याचे सहकारी कार्यकर्ते सिंह गर्जना करा रे, तर तो हत्ती करतो ना. तर मित्रांनो चाळीस चाळीस एकशे वीस रुपये आम्ही दिलेले, चाळीस चाळीस चाळीस
चाळीस चाळीस चाळीस.
फक्त मित्रांनो इथे चारच जनावर बघण्यासारखे होते, तिघा आम्ही आणि एक सिंह. इकडे बघ रे, हे दोघं आय टीतले मित्रांनो. हे बा, हा एक सिंह.
सिंहाच्या गोट्या.
तर मित्रांनो खूप दिवसानंतर आज व्लॉग बनवायचा विचार केला होता आणि व्लॉग फायनली बनलाय. अर्धाच बनवलेला आहे. आणि माकडं बिकडं बघायची तर काही इच्छा नव्हती, कारण म्हणतात का मनुष्य मनुष्याच्या उत्क्रांतीतूनच माकडं बनलेलं आहे. आम्ही खूप सारे जनावरं बघितले इथे, खूप म्हणजे खूप, पण त्याच्यातले फक्त आम्हाला तीनच आवडले. एक होता पांढरा वाघ, एक होता पिवळा वाघ, एक बघितला तो सिंह. आणि कॅमेरा क्वालिटी एवढी काय खास नसल्यामुळे एवढं झूम आउट करून काय प्रॉपर दिसलेलं नाही, पण तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न कराल. आणि जर लोकेशन पाहिजे असेल तर कात्रजपासून खाली उतरा, कोंढाव्याकडे जा. मित्रांनो सगळं बघितलं, तुम्हाला जिराफ दाखवतो. जिराफ पा जिराफ. <laughs> मानतडीवर घे. मित्रांनो असाच व्लॉगसाठी माझ्यासोबत जोडत राहा. आणि व्लॉगमध्ये मी कमी जनावर जास्त दिसले, तो पहिलाच व्लॉग आहे म्हणून. So bye bye guys.